हाय हॅलो नमस्ते, कशा आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असाल. तुम्ही सारिका पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये व आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा आणि भरभराटीचा जावो अशी महादेवाचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर चला मग, आत्ता वाजले संध्याकाळचे चार आणि शाश्वतीला आहे ना भूक लागली आहे, तर तिच्यासाठी इथं पोहे बनवते. तिला म्हटलं होतं चहा दूध देऊ का, तर पण ती नको बोलली, पोहे खायचे होते तिला, तर त्याच्यामुळे मग इथं मी पोहे बनवायला घेतले. तर चला मग आता शिव तर गावाकडे, फक्त शाश्वतीचा आहे इथं, तर तिच्यासाठी थोडेसे पोहे बनवून देते. आणि थोडंसं garden मध्ये आपण जे झाडं लावलेत ना कुंड्यात, तर त्यात आहे ना थोडंसं मी माती आणून घातली होती थोडी आणि खत पण घातलं होतं, तर त्यात थोडं थोडं गवत झालं आहे, तर ते पण म्हटलं काढून घ्यावं आता आहे वेळ तर. आणि आणि सुट्टी असली की कसं मुलांना आहे ना दुपारचं काही ना काही असं खायला वगैरे लागतं. भाजी चपाती नको वाटती घरी असल्यावर खायला, पण ती दुपारी जेवली होती बऱ्यापैकी, पण आत्ता तिला भूक लागली तर म्हटलं चल मग देते मी तुला पोहे बनवून. तर मी तिला आत्ता पोहे बनवून देते म्हटलं. तर पोहे इथे मी भिजू घातले, नंतर कांदा वगैरे चिरून घेतला आणि तिच्यासाठी थोडेसे पोहे बनवून दिले मग. तर आता ती पण आली आहे, बाहेर खेळत होती तर बोलवलं आहे मी तिला आणि आली ती आता, तर तिला पोहे देते खायला आणि नंतर बोलते मग तुमच्यासोबत.
तर इथं तिला मी पोहे दिले, थोडंसं लिंबू वगैरे चिरून दिलं, कारण तिला तिखट जमत नाही, तिला मिठाचेच म्हणजे थोडंसं कमी तिखट लागतं. तर त्याच्यानंतर साहेब आले, मग त्यांनी तुम्हाला सांगितलं होतं खिडक्याचं जे ग्रिल बनवलं आहे तर त्याच्या साईडचं जे असतं ते लावायचं राहिलं होतं, तर ते येताना घेऊन आले आणि मग म्हटले बसवतो मी. तर लगेच त्यांनी मग ते फिट केलं, पण ते काय तसं फिट व्हायना, त्याच्यामुळे मग ते म्हणले स्क्रू स्क्रू ड्रायव्हर दे. तर मग तेच बघते मी इथं कपाटात, मुलं घेतात कुठं पण देतात ठेवून, एका जागी काय ठेवत नाहीत, पण सापडलं तर चला त्यांना देते, म्हणजे त्यांनी ते स्क्रू चांगले फिट करता येतील. आणि हे बघा एवढं सगळं आणलं होतं म्हणजे सगळ्या खिडक्यांसाठी, तर ते उचलून मी व्यवस्थित बाजूला ठेवते, एक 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 बसवून घेतील मग ते. तर तसं नुसतं जर आपण तसं लावून दिलं ना तर ते कधी पण खाली पडतं, त्याच्यामुळे मग ते व्यवस्थितच लावावं लागतं. त्याच्यामुळे स्क्रू ड्रायव्हरनी चांगलं असं फिट करून घेतलं. तर त्याच्यानंतर मग चहा वगैरे झाला. आणि इथं बघा थोडंसं माती आणून टाकली होती ना, तर त्या मातीत आहे ना म्हणजे असं गवत उगले आणि थोडंसं शेणखत पण टाकलं होतं मी. तुम्हाला मागं एका व्हिडिओमध्ये सांगितलं मी की जेव्हा इथून खताच्या गाड्या चालल्या होत्या तर र दारात खूप असं खत पडलं होतं ट्रॅक्टरमधून, ट्रॉलीतून, तर मग तेच मी गोळा करून ठेवलं होतं आणि आत्ता झाडांना टाकलं आहे. तर बघा झाडं पण असे टवटवीत झाले तर खताने त्यांनी, आणि माती पण भरली ना मी त्याच्यात, त्याच्यामुळे आणखीन चांगले झालेत. तर हेच असं थोडं थोडं गवत उगलं होतं. तर बरेच दिवस झाले काढण काढण म्हणत होते, पण काही वेळ भेटत नव्हता. वेळ भेटायचा असं काही नाही, पण काही वेळ भेटला नाही, त्याच्यामुळे मग म्हटलं चला आता आहे वेळ तर हे थोडं थोडं गवत आलेलं काढून घ्यावं. आणि गुलाबाला बघा किती छान असं येलो कलरचं गुलाबाचं फुलं आलं आहे. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती, कारण माझी पण म्हणजे माझ्या अनुभवावरून सांगते मी, गुलाबाची झाडं भरपूर होते माझ्याकडं, पण सगळे जळून गेले उन्हाळ्यात. कारण गुलाबाच्या झाडाला आहे ना खूप जास्त पाणी लागतं, म्हणजे दिवसातून तीन वेळेस जरी पाणी दिलं ना तरी कमीच आहे. गुलाबाच्या झाडाला आहे ना खूप पाणी लागतं, त्याच्यामुळे मग असं दिवसातून दोनदा तीनदा जर पाणी दिलं ना तर गुलाबाचं झाड जळत नाही. पण आत्ता बघा मी आता एवढ्यात सारखं पाणी देते ना तर कसं टवटवीत झाले आणि त्याला कळी पण आली एक. तर माझ्या अनुभवावरून मी तुम्हाला सांगितले की गुलाबाच्या झाडाला जास्त पाणी लागतं आहे, त्याच्यामुळे उन्हाळ्यात तरी जास्त पाणी लागतं आहे. एरवीचं नाही माहिती मला, पण उन्हाळ्यात दोन चार वेळेस पाणी घातलं ना तर मग झाड चांगलं राहतं, दिवसातून दोन तीन वेळेस घातलं तर.
तर चला मग तुमच्याशी बोलता बोलता माझं इथं गवत पण काढून झालं आहे. आणि हे पिवळ्या फुलाचं बी बघा मी टाकलं होतं, तर ते आलं आहे त्या कुंडीत. आणि हे निशिगंधाचं झाड, त्याला पण म्हणजे आत्ता पंधरा दिवस पंधरा वीस दिवस झाले असतील त्याला लावून, पण बघा त्याला पण मस्त असा वर तुरा आला आहे आणि मस्त फुलं पण येतील त्याला आता थोड्या दिवसात. तर आणि इथं पण आणि पुढच्या साईडने पण बरेचसे झाडं आहेत अजून. आणि पलीकडल्या छोटीशी गॅलरी आहे, तर तिथं पण दोन आंबे लावलेले आहेत मी खाली. आणि चला मग आता पटपट हे करून घेते मी, नंतर स्वयंपाक पण बनवायचा आहे, पण अजून वेळ आहे. सहा साडेसहा वाजत आले किंवा सात वाजले असतील, तर अजून उजाडच आहे. तर चला मग आता स्वयंपाक बनवायचा आहे मला. आणि हे पण ऑलमोस्ट माझं होत आलं आहे, गवत वगैरे सगळं काढून घेतलं आहे मी. थोडं थोडं पाणी पण देते आता लगेच झाडांना, कारण पाणी सोडलं आहे मी, तर म्हटलं लगेच थोडं थोडं पाणी देऊन टाकावं. त्याच्यानंतर मग शाश्वती पण आली होती खेळून, तर ती पण मला मदत करायला आली ती, पण तिला म्हटलं नको, झालं आहे माझं थोडंच राहिलं आहे. आणि इकडल्या साईडने बी बघा हे मस्त याचं एक गुलाबाचं झाड आहे आणि हे मी नर्सरीतून आणलं होतं. ॲक्च्युली काय आहे ना, व्हाईट जास्वंद म्हणून आणलं होतं मी, पण ते व्हाईट नाही निघलं, हे असंच रेड कलरचं आहे, जसं नॉर्मली आपलं असतं तसं. आणि त्याच्यानंतर मग लगेच संध्याकाळची स्वयंपाकाची तयारी करायला घेतली. तर इथं रस बनवते मी. रस बनवून काढून झाला आहे, फक्त मिक्सरमधून फिरवायचा राहिला आहे. तर चला मग आता पटपट स्वयंपाक पण करून घेते. रस चपाती आणि bhaji बनवायची आहे. तर आज आहे ना यांना bhaji खायचा मूड झालता, तर म्हटलं मग चला बनवते मी. आणि मग bhaji करायचं पण टेन्शन जरा कमी होतं, असं काही तोंडी लावायला वगैरे असलं तर. आणि आम्ही तिघंच आहे, त्याच्यामुळे आम्हाला तिघाला एवढा रस भरपूर होतो. शिळा रस शक्यतो आम्ही खात नाही, त्याच्यामुळे एवढा रस भरपूर होतो तिघांना. तर चला मग आता पटपट पटपट चपाती तर मी आधीच बनवून ठेवली आहे, फक्त bhaji बनवायची राहिली आहे. तर bhaji आता बनवून घेते आणि नंतर बोलते मग तुमच्यासोबत. त्याच्यानंतर मग जेवणं पण करायचे आहेत आम्हाला. जेवण केलं, जेवण झालं की मग किचन वगैरे भांडे वगैरे आवरायचे आहे.
आणि हे बघा, इथं माझी bhaji पण बनवून झाली आणि किचन पण आवरायचं आहे, तर वेळ आहे अजून. पण आता bhaji वगैरे बनवून घेते आणि त्याच्यानंतर मग जेवणं वगैरे झाले की मग किचन वगैरे आवरून घेते. चला तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू नवीन अशा एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय.